स्कूटी घेऊन आलं, आतमध्ये बटन यायच्या तेव्हा चालू होते. सो गाईज, engine lock झालाय. <laughs> गाईज, माझा जीवा भावाचा मित्र प्रशांत कोलंबे यांनी मला चष्मा घेऊन दिलाय आता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Rutik mune या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही आलो हवा मारायला. भैया नाम क्या है तेरा? साहिल के पास, साहिल शेख के पास हवा मारने आए गाइस. समीर शेख. माझी तब्येत बिघडली तर मी एकविरेला चाललोय आता. बाय, किती रुपये रे? पैसे दिले का? राहिले त्याचं.
लय ओळख रे तुझी.
ओळख बोलतात याला. मॅच आहे का? मॅच आहे. नुसतं बॅटिंगचं रिकामं खोकं घेऊन आले ते. मित्रांनो, चष्मा घेतला इकडे, चष्मा घ्यायला आलो होतो. किरणचं काम चालू आहे आपल्या. कसं आहे भैया? जाऊ का भैया? चला काय, आता मी चाललो. तर मित्रांनो, एक मैत्रीण आणले बरोबर, तिचा फोटोशूट चाललाय. बायांचे तरी कमी नाटके असतात, पण याची जास्त नाटके आहेत. चले समीर. कसल्या कसली बेकार रे, बेकार बेकार शूट चाललंय.
तुझे
हा, हे स्कूटी घेऊन आलं, आतमध्ये बटन यायच्या तेव्हा चालू होते. कसे कशी काफी खतरनाक गाडी आता झालता खेळ, डायरेक्ट उतरली असती खालती.
गाडीचा रिव्ह्यू घे ना ड्रायव्हर.
गाडीचा रिव्ह्यू घे. मी पुढे गेलं.
नाही, चावी देतो तुला काढून डायरेक्ट.
चावी खतरनाक आहे इकडे आतमध्ये.
नाही, तुला देऊ ना, काढून देतो ना डायरेक्ट.
नको, चष्मा बघ. सो गाईस, तिकडे गटाराचं पाणी येतो ना, 12 महिने धबधब्याचं पाणी बोलतात. तू पुढे बस, तू नको बघू. मित्रांनो, फायनली पोचलोय आणि बघू शकता, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. न गर्दी काहीच नाही ना. आमची दोघांची गाडी बंद पडली. काय आलंय?
गाडी बंद.
ती स्कूटीवाल्यांची गाडी बंद पडली, त्यामुळे ते मागे आहेत. आम्ही आलो पुढं. गर्दी काहीच नाही, लगेच दर्शनाला जातो आता. तर गाईच, आम्ही आलो त्या एकविरेला. स्कूटी बंद पडले, सर्व्हिसिंगला टाकली. सर्व्हिसिंग चालू आहे आता. पोचला आईच्या गावाला सर्व्हिसिंग करण्यासाठी खास कारल्याला. तर 5 मिनिटात आईचं दर्शन.
तर मित्रांनो, एकदम सुंदर दर्शन झालं आमचं. काय टेन्शन नाही, गर्दी नाही, काय नाही. टेन्शन एवढंच आहे फक्त ते दोघं जण स्कूटी घेऊन आले आणि त्यांची स्कूटी आता माझं झालं काम. <laughs> समोर चटणी नवस बाईकला आहे. यंदा एकटा आलाय, पुढच्या वर्षी जोडीने येईल. मी नाही त्याबरोबर येणार. काय समीर? हा.
येऊ ना, जोडीने येईल पुढच्या वर्षी.
मला घेशील का नाही?
काय तू कशाला?
हा ना रे.
दोघात तिसरा.
हा ना, तिसरा पण घेऊन येशील हा नाही तर टायमाला तर. सो गाईच, इंजिन लॉक झालाय. <laughs> पोरी जरी कमी लाजत्यात, पोरी जरी कमी पोरी जरी कमी लाजत्यात, पण हा जास्त लाजतो.
मी नाही लाजत.
आणि हा इकडे फोटो काढतो दादा. काय झालं माहितीये का? इंजिन लॉक झाला, इंजिन लॉक. त्यामुळे टेन्शन आले समीरला.
चला आपलं जाऊ.
कुठे?
घरी.
बाबा तसं नाही, आपण त्यांच्या बरोबर आले, आपण त्यांच्या बरोबरच घरी जाऊ. भले 10 वाजलं तरी चालतील घरी जायला.
पण ते
भाऊ असं नाही, हे तू आज आलं माझ्या बरोबर, परत येत नको जाऊ.
त्यांना काय
हा हिला. काहीच इंजिन लॉक केलाय ना इथं, आता आलं ना मला तोंड दाखवायला.
मी नाही, मी नाही बघ, मी नाही, मी नाही. तो बघ ड्रायव्हर आहे, त्यांना बोल.
ब्लॉग डायरेक्ट हिट होणार आहे बाई.
हा.
ड्रायव्हर एक दुसरा कुठे वाघ?
ब्लॉग हिट होईल याचा आपल्या आमच्या गाडीमध्ये कंटेंट भेटला ना तुला एक.
ड्रायव्हर कुठे रे?
ड्रायव्हर.
कसं लपते बघ ना, मागसूनच पलतय. कसं वाटतं तुला इंजिन लॉक झाला?
काय गाईज, कल्पेश दमडे तिकडे चाललाय दर्शनासाठी. आणि आता
लय दिवसातून ऋतिकशी भेट झाली हा. लय दिवसातून.
चल जेवायला नाही.
चल, जेवायलाच चालला होता.
गाईज, आजचा खर्च आहे माझा sponsor.
हा चल.
आजचा अन्नदाता प्रशांत कोळंबे.
मला वाटलं माझा करणार आहे. मी तुला काय बोललो होतो त्या दिवशी?
भाऊ भाऊ आहे काय बोलला होता?
कालच बोललो होतो तुला, त्याच्याकडून घेऊन असं तुला.
नाही ना, त्याच्याकडे पैसे आहे. काहीच माझा जीवा भावाचा मित्र प्रशांत कोलंबे आणि मला चष्मा घेऊन दिला आता आणि त्याने एक घेतला.
भाव आहे तू आपला, तुला देणार नाही.
काहीच भाव आहे आणि यो एक माझा भाव आहे हा का.
मग
हा हा कशी वस्तू आहे.
वस्तू लय मोठी आहे.
मोठ्या वस्तू घेऊन आले बरोबर. आणि इंजिन लॉक केलाय. नाही, इंजिन लॉक केलाय ना, 5000 फोडणी आहे.
मी नाही केला.
कुठे गेला इंजिन लॉक आला?
आता थोड्या वेळात तुम्हाला दाखवू आम्ही गाडी कशी बंद पडले.
तुम्हाला दाखवतो कसं काय गाडी बंद पडते. आणि तुमच्यात काय मदत होत असेल तर त्यांना पाठवा पैसे, बिंदास बिंदास पैसे पाठवा.
मी पण लवकर येतो याच्याबरोबर. जीपे, जीपेचा नंबर पाठव.
नाही, मेंबरशिप घ्या माझ्या चॅनेलची आणि मी त्यांना पैसे देईल ते.
घंटा तू देणार रे.
देईल ना भावा. चला गाईज, I love you. आता जेवायला जाणार आहे तिकडे गेले.
नाही नाही, तुम्हाला गाडीचा आहे दाखवतो.
तुम्हाला गाडीचं हे दाखवतो, गाडी पहिले दाखवतो, गाडीचा कसं काय इंजिन लॉक झालाय, कसं कसं काय.
कसं स्टेपनी लावतो बघा. बुडवा.
तर गाईच पुढे ते ऍक्सेस आहे, तिचा इंजिन लॉक झालाय. आता टोचन लावून आम्हाला घरी न्यायचे. काय पनवती लागले काय समज नाही माग. हे बाई ऍक्सेस. ए गुंड्या, त्याच्या कडेला कुठे जाते तू? गाईज आता आलो जेवायला. हा कोण आहे?
तुमच्या गावातला, तुमच्या गावातला कोण आहे? आमच्या गावात
उमाजी, उमाजी. गाईच आता आलो जेवायला.
त्याला नाही सांगितलं अजून.
नाही आणि किती आनंद बघा ना, चेहरे आनंद बघा ना याच्या. टोचन लावून खोपली परत गाडी आणली. तर अजून थोडस राहिलंय का इथंच ठेवायचे?
पाहिला.
इथंच ठेवायचे.
घरी हो.
काहीच त्या बरं झालं, इथंच ठेवायचे. ना आता जेवून घेतो, जेवून.
बाप्पा फोन केला बघ.
जेवून टाकला जेवून.
आईला फोन केला, आईला विचारल्या.
हा
हा किक मारून.
किक नाही ना, स्टार्टर आहे, स्टार्टर आहे, स्टार्टर.
नाही, टोचन देऊन दमलत बरा, टोचन देऊन दमलत.
असा किती गोंडे, किती रोडे कशी?
मी 2 बटर रोटी सांगितले ना, 8 नॉर्मल रोटी सांगितली.
ठीक आहे, ठीक आहे. तुला
तू पण दमला असशील, एवढं टोचन मारलंय तर.
मग सांगितलं ना.
सांगितलं ना.
हा हा, बिर्याणी पण सांगितले ना आपण.
हा अजून काय सांगितलं नाही बघ.
हा बिर्याणी समीर काशी देशील ना बिर्याणी.
स्टार्टर नाही मारलं. 2000 पर्यंत आहे.
असं सेटिंग करायची कुठं आपली इथं, इथं का? मित्रांनो एकदम फिट जेवण झालंय आता.
हा आम्ही आता ऋतिकने मला कुल्फी घेतली नाही, लक्षात ठेव.
चल ये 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 ये.
नको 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 रे, नको.
अरे माझ्याकडे 20 रुपये होतं आणि 10 रुपये त्या टेबलावरती होते ना, मी तिथलं उचलून घेतलं.
जाऊ दे. माझंच होतं.
मला नाही माहिती कुणाचं होतं ते.
जाऊ दे, चल.
म्हणजे तू खाली ते मी खाली एकच झाली ना.
हा, एकच झाली. तू जेवला, मी जेवलो.
म्हणून मी जेवलो नाही.
त्याला पाऊस थांबला.
हा चला आता लगेच चला.
ए, ए, होय, होय, कसा चला होता आता.
गाडी यायची त्याला तिथे
ती गाडी चालव तू.
चला आता त्याला डायरेक्ट अल्फा
चला चला, भेटू नंतर.
बाय.
त्याला गाडी नाही आपल्याला गाडी नाही.
कसं वाटतं माझ्या बरोबर जेवण तुला?
तू ये गाडी आता मी बसतो.
खूप छान, खूप छान वाटलं.
आज झाला लय दमलो मी.
हा? फक्त एक काम कर आपला.
मला नाही येत गाडी.
बाय. तर गाईच आला आता डायरेक्ट घरी जाऊन डायरेक्ट तुम्हाला दाखवतो आजचा शो काय.
अरे त्याच्या गाडीवर नाही तोपर्यंत, त्याच्यापर्यंत ती गाडी नाही भेटत.
चालू दे.
ए, स्टेपनी जायला लागेल तुला.
कोणाला देतो?
टोचन मारायला लागेल, स्टेपनी मारायला लागेल.
चल.
मग ती गाडी त्याला कुठे?
कोणाला? ए
त्याला देतो तुम्ही गाडी चालवायला. सायकल चालवायला मी शिकवले. तरी तो कॉन्फिडन्स दे ना तू.
मी कधी बोललाय का?
त्याला सायकल अरे आयुष्यभर कॉलेजला सुट्ट्या मारून त्याला सायकल चालवायला शिकवले मी.
कॉन्फिडन्स आहे भाई, मी चालू आहे. तर गाईच आता ही गाडी इथं ठेवायची होती ना, ज्याला गाडी नाही त्याला ड्रायव्हर पाठवलाय.
अरे पडाचा तो सायकल चालवता तरी म्हणतो मला शिकायचेच म्हणतो आई झाली तरी.
हे बाय, यांनी शिकवलंय का यशला सायकल?
मी गर्व नाही करत पण सांगतोय.
यश, यश तो आता गेला ना ड्रायव्हर, त्याला याने शिकवलंय.
मी शिकवले भावानी. पैसे नाही दिलं नाही जावड्याने अजून पैसे कर्ज आहे त्याच्यावर.
अच्छा. बाईक आली मध्ये.
असं किती निघतील पैसे काय?
वो गलती से निकल जाता है.
असं किती पैसे निघतील त्याच्याकडे?
वो इतना प्यार उससे इतना है ना, गलती निकल जाती है.
हा, एवढं.
प्यार की वजह से निकल जाते है, बाकी कुछ बाकी सब वो.